ladki bahin yojneचे पैसे कधी जमा होणार आहेत हेच तुम्ही सगळेजण मला विचारत होते, त्यासाठी हा मोठा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. यामध्ये तुम्हाला प्रॉपर सगळी माहिती भेटणार आहे की तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे, किती जमा होणार आहे आणि ज्या लोकांचे अजून एकही हप्ता आलेला नाही आहे त्यांना काय करायचं आहे, त्यांच्या अकाउंटला पैसे कसे येतील, सगळी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यामुळे सर्वात आधी व्हिडिओला लाईक करून द्या, सोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर पण करून द्या, कारण की कामाचा व्हिडिओ असल्यामुळे आणि यापुढे देखील व्हिडिओ कंटिन्यू येत राहतील, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर चला डायरेक्टली व्हिडिओकडे स्टार्ट करूया. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊया ज्या लोकांचे अजून एकही हप्ता आलेला नाही त्यांना काय करायचंय. तर ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये ज्याही लेडीजना अर्ज केला होता त्यांचे पैसे लागलीच जमा झाले होते, परंतु काही लेडीजना ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये अर्ज भरून देखील अजूनही त्यांचे पैसे जमा झाले नव्हते, कारण की तुम्हाला माहिती आहे की लास्ट मंथमध्ये निवडणुका चालू होत्या आणि आचारसंहिता लागलेली होती, त्यामुळे जी ladki bahin yojna आहे ती काही दिवसासाठी पॉज केली होती. त्यामुळे बऱ्याचशा लेडीज जे आहे ते नाराज झाले होते की आमच्या अजून एकही हप्ता जमा झालेला नाही आहे. परंतु जसे निवडणूक झाली आणि एक 5 तारखेला जसे शपथविधी वगैरे सगळं काही ओके झालं, त्यानंतर अचानक लेडीजच्या अकाउंटला पैसे जमा होणं चालू झालेले. म्हणजे मागचे जेवढेही महिन्यांचे पेंडिंग पैसे होते तेवढे सगळे म्हणजे 7,500 रुपये तुमच्या अकाउंटला जमा झालेले. आता हे मी पर्सनली जाणून घेतलेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कन्फर्म सांगतोय 5 तारखेला पैसे जमा झालेले. परंतु लक्षात ठेवा, आता ज्याही लेडीजचे झालेले नाही आहे त्यांचे रिझन सांगतो मी काय झालं असेल. एक तर तुमचं आधार पॅन जे आहे ते लिंक नसेल, किंवा तुमचं आधार कार्ड त्या मोबाईल नंबरला लिंक नसेल, किंवा मोबाईल नंबर बँकला लिंक नसेल, हे सगळे कारण असू शकतात. आणि तुम्ही कुठल्या बँकेत खातं खोललं त्याच्यावर पण डिपेंड असतंय, कारण की मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुमचं अकाउंट जे आहे मित्रांनो ते पाहिजे तुम्हाला पोस्टामध्ये. पोस्टामध्ये जर काही तुमचं अकाउंट असेल तर लागलीच तुमचे पैसे जमा होणं चालू होईल किंवा झाले असतील, तुम्ही जाऊन एकदा चेक करू शकता. काही लेडीचं असं झालेलं आहे की मोबाईल नंबर ज्या अकाउंटला लिंक आहे त्यांच्या अकाउंटला देखील पैसे जमा झालेले आहे. म्हणजे माझ्या अनुभवामधून सांगतोय, माझा एका मित्र आहे, त्याच्या आईच्या अकाउंटचे पैसे ते त्याच्या वडिलाच्या अकाउंटमध्ये गेलेले, कारण की ते आधारला मोबाईल नंबर असं काहीतरी लिंक होत आहे, तर जिकडे लिंक असेल तिकडे जाते. तुमचे सगळे जे अकाउंट्स आहेत ते देखील चेक करा. आणि माझ्या आईचं तुम्हाला सांगतोय, प्रॉब्लेम असा झाला होता की तिचे कोटकमध्ये खातं खोललेलं होतं, परंतु जी पेमेंट जमा होत नव्हती ती देखील परेशान होती. आता सगळ्या लेडीजला भेटतंय म्हटलं तर एखाद्या लेडीज नाही भेटलं त्यांना तुम्हाला माहिती आहे किती त्रास होतो. तर त्याच पद्धतीनं आईला देखील थोडा त्रास होत होता. तर आईनं काय केलं, पोस्टामध्ये खातं खोललं आणि पोस्टामध्ये खातं मागच्या महिन्यात खोललं, म्हणजे निवडणुकीच्या आधी खोललं आणि निवडणूक झाली आणि 5 तारखेला तिच्या अकाउंटला 7,500 रुपये जमा झाले. तर याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, काही टेन्शन घेऊ नका, तुमचे पैसे कुठेही जाणार नाहीये. ज्याही लेडीजला अजूनही पैसे भेटलेले नाही आहे, तुम्हाला पोस्टामध्ये खातं खोलायचे, लागलीच तुमच्या अकाउंटला जे आहे ते पैसे जमा होणं चालू होऊन जाईल. <coughs> आता दुसरी गोष्ट जाणून घेऊया की याच्या पुढचं कसं होईल. तुमचे 7,500 तर येतीलच, पण पुढचे येणारे पैसे कसे? आता काय झालेलं आहे की बऱ्याचशा कुटुंबामधल्या 2, 3, 4 लेडीजना जे आहे अर्ज केलेले आहे आणि सगळ्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहे. पण अट काय आहे ती जाणून घ्या. अट आहे की एका कुटुंबामधील एक विवाहित आणि एक अविवाहित 21 वर्षावरील जी महिला आहे ते ह्या योजनेचा फायदा घेऊ शकता. आता काय झालेलं आहे की सरसकट सगळ्यांना त्यांना पैसे टाकून दिलेले, पण आता असं होणार नाही आहे. अजून एक अट लावली होती की त्या महिलेचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे. लेडीज जी आहे ती सरकारी गव्हर्नमेंट सर्वंट नसली पाहिजे, सॉरी गव्हर्नमेंट सर्वंट नसली पाहिजे आणि लेडीज जी आहे आयकरधारक नसली पाहिजे किंवा त्या लेडीजच्या नावावर 4 व्हीलर गाडी अशी नाही पाहिजे, तरच ते 7,500 रुपये जे आलेले आहेत त्याचा विषय नाही चालू. येणारे जे पैसे आहे 1500 रुपये किंवा 2100 रुपये महिना जे ते म्हणताय तर ते कसे जमा होतील ते तुम्हाला सांगतोय. तर हे सगळं तुमच्या जे आहे आतापर्यंत ढकून गेलेले, पण याच्या पुढं काय असणार आहे की तुमची जे अर्ज आहे त्याची छाननी होणार आहे आणि जे अपात्र अर्ज आहे ते वगळण्यात येणार आहे. तर यामुळे जे सरसकट लेडीजला पैसे होते त्या खूप टेन्शनमध्ये येत असतील की आता कसं होईल कसं होईल. तर याच्या पुढे आता जे अपडेट येतील ते मी तुम्हाला कळवतच राहील, परंतु हा विषय झालेला आहे म्हणून मला वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. तर ह्या अर्ज छाननीचे जे प्रोसेस चालू आहे ती झाल्यानंतर जे पात्र उमेदवार आहेत त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे. सुधीर मुनगंटीवार जे आपले कॅबिनेट मंत्री आहेत त्यांना असं सांगितलेलं आहे येत्या 2-3 दिवसामध्ये डिसेंबरचा जो हप्ता आहे तो देखील तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. आणि बऱ्याच लोकांचा हाच क्वेश्चन होता की आमचे पैसे कधी येणार, कारण की लाडकी बहीण योजनेचे आता ते सगळ्या लेडीजला येत आहे ना आम्हाला नाही येत आहे असं तुम्हाला वाटत असेल, परंतु तुमचे जे पैसे आहे ते येणारे 1 ते 2 दिवसामध्ये किंवा 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला जमा होणं चालू होऊन जाईल. आणि ज्याही लेडीजना आतापर्यंत एकही हप्ता झाला नाही त्यांना मी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जाऊन पोस्टामध्ये खातं खोला, लागलीच तुमच्या अकाउंटला जे आहे ते पैसे येणं चालू होऊन जाईल. कारण की तुम्हाला कुठेही अपडेट करायची गरज नाही आहे. तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो तुम्ही त्याला जर लिंक केला तर आधार मोबाईल लिंक असं करून ते ऑटोमॅटिकली पैसे जे आहे ते तुमच्या पोस्टाच्या अकाउंटला जमा होणार आहे. तुम्हाला हीच प्रोसेस करायची आहे आणि हीच प्रोसेस सगळ्या लेडीजनं केलेली आहे. म्हणून अजूनही लक्षात घ्या, तुम्हाला सरकारी कोणत्या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही पोस्टामध्येच खातं खोला, त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही बँकमध्ये जाऊ नका, कारण की सगळ्या बँक ज्या आहेत त्या प्रॉब्लेम देतात, पण पोस्टामध्ये तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तर चला, तर तुम्हाला सांगतोय की येणारा जो हप्ता आहे तो येणार आहे 2 ते 3 दिवसामध्ये. तर बघू आता काय होतंय. तर तोपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की लाडकी बहीण योजनेविषयी सगळ्यात पहिले जे अपडेट आहे ते आपल्या चॅनलवर येत असतात, त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा. आणि परत एकदा सांगतोय की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि सगळ्यांना परत एकदा जय महाराष्ट्र.